विषय काय झाला आहे, येलो डॉलर आला आहे, त्यामुळे आधी मोठा व्हिडिओ येईल आत्ता आणि एक तासाभरात आपला रायबा आणि ब्रह्मा पळालेला व्हिडिओ येईल. आत्ता मी व्हिडिओ सोडला तर येलो डॉलर आल्यामुळं परत व्हिडिओ डिलीट केला आहे. आता मोठा व्हिडिओ सोडतो आणि एक तासाभरानं आपला रायबा आणि ब्रह्मा पळालेला व्हिडिओ सोडतो मी. तर बघू शकताय रायबा शेठ, ओ रायबा शेठ, ओ रायबा शेठ, वरण खात नाहीत मग नाहीत. इकडं बाबऱ्या आणि इकडं आपला ब्रह्मा, ब्रह्मास्त्र. चला, पळालेला व्हिडिओ, हो हो, पळालेला व्हिडिओ एका तासाभरात येईल आणि हा मोठा व्हिडिओ आधी येईल. आणि हो, आज आपले बाजी शेठ जाणार आहेत फेऱ्याला. बघूया आता बाजी शेठ कसा पळतो, कारण की उघड्या फेरा देणार आहेत आता. तर आज दुपारी 3च्या पुढं, म्हणजे ऊन खाली झाल्यानंतर बाजीला फेरा देणार आहेत दादा ते. मग ते काल मी कम्युनिटी पोस्टला फोटो टाकलेला बाजीचा, मग तिथं आपल्या आसपास जे सबस्क्रायबर आहेत त्यांना बघायला गावल बाजी शेठ आपले कसे पळतायत ते. बघूया आज आपला बाजी कसा पळतोय. जय बाळूमामा. चला, होय होय, रायबा शेटनं केल्या करामत. ही हिथनं दावं निघाले, म्हणजे कडी निघाले हिथनं, आणि आता धरून पण देणं झालाय. थांब रायबा, इकडे इकडे सरी कडा. असं काम आहे ह्याचं. काय झालं, त्याच्या वाढदिवसाला बोललेलो मी ज्योतिबाला घेऊन जायचं, तर पहिला वाढदिवस, त्याच्यामुळे म्हणजे तयार करायला हे झालो, मग त्यात राहिलं. मग आता न्यायचं आहे, डोक्यात आलं, म्हणजे एक दिवस घेऊन जा.
ज्योतिबाची बाळा म्हणजे ती यात्रा ते होऊन झाल्या की म्हणजे जाऊन घेऊन यायचं तिकडं.
हां हां.
गुलाल भंडारा काय असेल ते टाकून यायचं.
ह्याला नेलं, ह्याला आणला, म्हणजे येताना त्याला ते व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, बाळू मामाला नेलेला येतानाच त्या रूटवरनं. मग ह्याचं दर्शन ह्याला तेवढा बाजीला ह्याला इथल्या बाळू मामाला नेलेला बेलावडीच्या बाजीला अजून कुठंच नेलेला नाही. ते त्याने तिकडं पुण्या दादा. तर आपल्या आधी ओळख करून देऊया. दादा नमस्कार. कुठून आलाय तुम्ही? पेठ आलाय काय? नाव काय तुमचं?
अरविंद प्रताप खोत.
अरविंद अरविंद प्रताप खोत दादा ही पेठ वडगाववरून आली ती खास आपल्या रायबा शेटला बघायला.
प्रताप खोत.
खास रायबा शेटला बघायला आहे.
हो.
म्हणजे बघा, असलं ऊन आहे, उन्हाचा तडका बारका नाही, एवढं तावतंय बाहेर आली तसल्या ह्याच्यात आपल्या रायबाला बघायला आली ती. तुम्ही कुठलं फॅन आहे? रायबा, बाजी, बापरे, सगळ्यांचंच. दररोज व्हिडिओ बघता?
हो.
दादा, कसं वाटते व्हिडिओ आपलं?
एकदम खूप छान आहे.
छान असतील, म्हणजे काय असेल ते रिअल रिअल दिसतं ना तुम्हाला? म्हणजे ता आता येऊन बघताय जे आम्ही दाखवतो.
रिअल आहे तेच आम्ही बघितलं.
हां, तेच बघितलं ना?
मध्ये वेगळं व्यक्त असं काही नाही.
व्हिडिओमध्ये वेगळं आणि असं रिअल म्हणजे रिअलमध्ये पण तेच आणि व्हिडिओमध्ये पण तेच.
काही नाही. तेच.
तर आजच बघा ही आजच्या व्हिडिओ देईल. आजच काय केलं, ही जरा बसले का नाही अंग बाहेर येते आणि त्यात तिथं घासारा अशी तिकडं, म्हणून तिला ही जागा गेली बघा आज सकाळी. आणि लय फ्रेश झाली इथं बांधल्यावर, उलट उड्या मारायला लागली. या की ह्या गाया बघायच्या आहेत नको अजून, या की बघ्या ताई गेल्या व्हिडिओ यायचा नाही म्हणून.
असं आता.
हा तर गेले ते आता सबस्क्रायबर आपले जे आलेले ते. आणि मागले 2-3 व्हिडिओपूर्वी मी कमेंट आलेली की तुम्ही बाबऱ्याला लय फोडला म्हणजे मारलं आहे, तर ते मारलेलं नव्हतं, ती शिंग आपल्या रायबा शेटनं लावलेलीत. आणि आता आणि तोच विषय झाला बघा. आता काय करणार, ह्या दोघांची मी जागा बदलणार आहे. ह्या दोघांचं म्हणजे इतकी दुश्मनी वाढल्या दोघांची, बोलायचं कामच नाही. म्हणून आता काय करायचं, रायबाला हा इथं ठेवायचा, ब्रह्माला इथं घ्यायचा मध्ये आणि बाबऱ्याला पलीकडे टाकायचा. आता इथनं जर दाव सुटलेलं कडीतनं कसा तरी आवरून आवरून काठी घेऊन शेवटी त्या दादासनी म्हटलं जरा पुढं उभा राहावा, त्या दादाच्या अंगावर गेला, कसं तरी नथ धरली आणि बांधला. आणि परत बाबऱ्याकडे लक्ष गेलं तरी बघू शकता बाबऱ्याला किती मारला त्यानं, मानतनं रक्त आले हो काय हो काय आहे का हे बाबऱ्या. आणि बाबऱ्या पण ढिल्यात घेत ना, बाबऱ्यानं पण लय मारले रायबाला. असं नाही की नुसता रायबा मारतोय, आणि ही रायबा म्हणजे असा मारतोय की काय त्याला बोलायचं. म्हणून आता ही जागा आम्ही बदलणार. आता जाऊन हळद आणतो घरातनं. गप बाबरे गप, लय लागा तुला मारतोय आणि हे मला आणि मारतोय, गप बस. बघू शकता बाई काय बाबानं जाऊन आता हळद घेऊन येतो, हळद लावतो. आणि ह्या शेटला कुठं लागले काय, त्याला पण मानव दिसते बघ कुठं कुठं हो काय. म्हणून या दोघांची बदलणार आहे जागा. आता आज संध्याकाळपासून जागा चेंज मैदानात आलो की बेकार लागले ग बाळा कप शिंगा पाक कलर घालून कलर दिलेला इकडं कुठं लागले काय हे. हे रायबा काय होतं रे हा. चला इकडं आणि लागले थोडं साहेबासनी पलीकडच्या मानाला सर इकडं हो काय आहे का. आणि ह्यो पण ढिल्यात घेत नाही, ह्यो पण त्याला माराय बघतोय. दोघांची भांडणं असते ते, नुसता रायबा मारत नाही, दोघं एकमेकाला मारते ते. म्हणून आता जागा चेंज दोघांची. एकदा ही गाडी पळवणार आहे मी. हा अंग बाहेर येते म्हणून.
डॉक्टर बोलील नाही.
नाही, डॉक्टरनं सांगितलं नव्हतं बांधा तिकडे म्हणून.
होय की.
प्रसाद आणलाय भैया,
हां.
लावा.
ते परसादा संगती अंधार आहे.
हा <laughs> या लावा की साहेबासनी काम केलं येणं येणं ती मारलंय बाबऱ्याला.
काय? कुणी काय कुठं?
ते बघ की तलवार वाढल्यागतच काम झालं.
मानला आणि तिकडं कसं काय गेला?
होय, ते बघ बवायच लागलेलं नाही. आई
पण तिकडं कोण कसं काय गेला?
त्या कडीतनं दोरी निघालेली, डायरेक्ट कडी निघालेली. हे संदर्ली पाहिजे. होय,
चांगला का करलाय आपण?
बारकनला काय काय या रायबाचं हे जागा बदल्या बाया, काय करूया?
लांब लांब बसला होय.
ये संदर, ये संदर.
हो, चांगलाच का करलाय मी कुठं बघ. गप रे, गप गप.
चांगला चांगलाच म्हणजे कसं झालं माहिती आहे का विषय?
हां
सबस्क्रायबर आलेले बघायला, मग त्यांनी सांगितलं की लयच ढेला आहे.
हां
मग इथं येऊन बघितलं तर हे विषय
हां हां हां.
कोण घायला आला कुठं? उठू दे, उठू दे, चणचण असणार आहे. ते स्प्रे तेवढा लागा कुठं दोन स्प्रे गेलं, जखमोल स्प्रे आहे देऊ, दोन्ही पण गायब झाले.
तुला
हेच पाहिजे आता.
स्प्रे आणतो की
अशाही बसल्या नाही.
गप के.
आता, आणतो की हे आत्तापुरतं तरी आपलं आणसपर्यंत.
नाही.
तिकडं आणि आहे पलीकडे, पलीकडे हे आहे नुसतं असं सुजले गेलं आहे.
जटा
ते बघ
नाही नाही.
बारक वायच मारलं का काय, जागा बदल्या बघ. ह्यो गाल्या ब्रह्मा जागे.
तिकडं
हां, आणि ब्रह्माला घेऊया मध्ये. ब्रह्मा एवढं नाही मारत
नाही नाही, त्यांच्या दोघात वाकडा.
लय का. ह्यो झाला डॉन झाला ह्यो. हे हा, आणि ह्याला बघ कुठं लागलंय का कुठं तरी नाही बघितलं मी, ह्याला पण नाही लागलं, त्यालाच लागलं. आणि ह्यो पण मारतोय, ह्यो असं नाही की ग बसतोय असा
त्याची मग पुढची द्यायची
करू नका, ह्यालाच लागलेली.
बसायचं
जातो पुढे एक गोष्ट आहे ना.
आता कुठं कुठं आला पण?
राहू वाटेल.
हा, तर मैदानात जायचं आहे. तर फोन आला माळासनं आणि बंधुराजाचा पण फोन आला डेप्युटी साहेबांचा की माळाला जा, मोटर चालू होत नाही, गेलेली आहे बहुतेक. बघायचं त्या रायबाला मला जायचं. असं काय झालं पॉईंट हातावर.
आयडिया नाही करतो काय नाही.
हो, पाया लागलेला का? कुठे म्हणलास? त्या पिटीचा याला होत नाही वाटत करूया.
हा.
पिटी म्हणली की चार हात लांब झालं. ह्या वाटतं करंट
हा.
तसं मालकाला काय वाटत नाही रे.
होय.
मला 3 तास घालतो हात बाहेर इथे. त्या म्हणल्या तर असला भेटतो पिटीला.
बापऱ्याला बसलाय निवांत.
चल की म्हणा बिनजोडला.
येतो काय?
आवडीला येतोच काय बिनजोडला?
तरी नशिबात ते मशीन घेतली.
राजेराव.
हा, हा.
हीच पिटी. ते एक बटन बाद आहे. गोल बटन दाबून हे कर लॉक. गोल बटन दाबून. हा, ही पेटी मग ही पेटी. ते रिमोट बघितलं पाहिजे. हा, आता कुठली मधली फीज गेल्या बघितलं पाहिजे. तिचा चेक करतो सगळ्या.
काय काय काय?
काय नाही काय विषय. शिया मेन फीज आहे बघ या.
हा.
शिया काढले की काय विषय नाही. ती आहे, ती पण आहे,
हॅलो.
ती पण आहे,
आलो आलो, मग आम्ही 2 मिनिटात आलो.
ती पण आहे. याला काय तर झाले दिसते प्रॉब्लेम. हे पण चेक करेल. तिथं टेम्पो आलाय, त्यावर बंधुराज आले, टेम्पोडी साहेब. चला वाहे टू औंढी. तर बिनजोडच्या मैदानात आलेलो आहे, तरी बघू शकताय मैदान भरलंय.
अरे मग रायबा पण नाही उतारला.
इकडे सगळे नदी आहेत.
कुठलं फिराय? हो, घेऊ का?
असा झाला आहे. तिकडची गाडी आहे, त्यांनी बिनजोड काढलेली गाडी आपल्यावर. गाडी सुटल्या आता नाही म्हणते. आता दुसरी बिनजोड धरायची चालली बघा. आज आणि मोकळं जायला लागते काय करणार, टेन्शन आले काय कळलं. पहिल्यांदा होय म्हणते ते, परत याच्या पाठीव नंबर नाही म्हटलं त्यात आपण युट्यूबला व्हिडिओ असतील, त्यामुळे पण कोण तयार होईना झाले धरायला. नाही नाही, शेटची एक जर गाडी घ्यायला आली तिथं. कोणाचा आलाय सुटून? कुठे उपटून आलाय?
रायबाची गाठ घ्यायला आलाय.
कोणाकडे गेला नाही दोघांच्याकडे? तिकडं आलाय, रायबाची गाडी आला तिथला आहे बघ या.
रायबाचा फॅन दिसतोय, रायबाचा फॅन आहे.
रायबाचा फॅन आहे बघ.
अरे काढ.
तर इथं रायबानं रायबा शेट पळाली सरजा बरोबर, त्यांची एक बिनजोड आली. आणि ब्रह्मा शेट पळाली वाटेगावचं काय बैला नावर त्या वाटेगाव त्या बैलाबरोबर वासराबरोबर पळाली, म्हणजे आदत होतं त्याच्याबरोबर पळाला. त्याचा पण ब्रह्माचा पण बिनजोड झाली.
आता गुलाल आणलाय की गाडीत आहे.
तर औंढीची यात्रा आहे. रायबा शेट इथं बांधलाय, ब्रह्मा येत आहे, सर्जा येत आहे. ब्रह्माच्या दोन बिनजोड झाल्या. ब्रह्मानं दोन्ही पण बिनजोड जिंकल्या. एक बिनजोड एक गाडी ब्रह्माची ह्याची आणि ह्याची पळाली, त्यात झाली. एक गाडी ह्याची आणि आपली रायबाची पळाली, त्यात एक झाली. आणि एक ब्रह्माची आणि एक वाटेगावचा नंदी होता त्याच्याबरोबर, अशा दोन बिनजोड वाटेगावचा बाजी. अशा ब्रह्मा शेटनं दोन बिनजोड केल्या, त्यात सर्जानं दोन बिनजोड केल्या आणि रायबाने एक बिनजोड केली. रायबाला म्हणले एक बासच. आणि गावची यात्रा आहे, इथं डीजे बघू शकताय, हे बघू शकताय,
झालं.
म्हणजे औंढीची यात्रा आहे.
आता बॉल दिसेल का?
चला, झालेला आहे.
लागले गुलाल लावायला लागले.
पहिला गुलाला पहिला
दोन गाड्या सुटते ते होय.
कोण आहे?
होय हा. ते पुढं होती गाडी ना, दोन छकड्या पुढे होती.
ब्रह्मा सुट्टा लागलाय मला येतच घातला घातला.
पळाला. नाही नाही, सरजी आहे ते, सरजी आहे, सरजी आहे. दादाचा दादाचा होत. रायबावर बी पळाला आणि ह्याच्यावर बी पळाला आणि या क्वांट वाटिका होत होतं ब्रह्मावर. हो हाय, आता निघायला आता गुलाल झाला की गाडीतच घालायची. हो हो, लागली व्हिडिओ करा. हा, वहिनीला का किती खुश झाली ते.
हॅलो हॅलो,
वहिनी किती खुश झाली. फोन उचलत नाही काय?
हा हा बोला की.
हा, मला आपण.
दादा मी थोड्या वेळानं जरा फोन करू का? बरं, रायबाला धरलंय नका.
तिथे
बरं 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 बरं. पहिला गुलाला आमचा कांदानातला होय तर घरचा आहे
पहिला ह्यानंच केला ब्रह्माच्या.
कोणी ब्राह्मण आधी येणंच केलाय.
चला ब्रह्मा ब्रह्माला गुलाल शिल्लक आहे का?
त्याला काय लावायचं आपण?
आज भैयाकडं सगळ्यांनी जेवण नाही बरं का भैयाकडं. हॉटेलचं नाव घरात गेले सांगणार तू. फोनवर करा केला की या बरं का.
भैया नाव घेतलं तर सगळी देऊ. फक्त सांगा किती आहे, मी माझं मी गेलो ना.
आणि रायबा शेठ आपली. आणि ब्रह्मा शेठ. रडाय का लागलाय बाबा? रडाय का लागलाय? खराब झालाय. आणि इकडे सर्जा, या सर्जानं दोन बिनजोड केले त्या, शेनं दोन बिनजोड केले त्या आणि या साहेबांनी एक बिनजोड केल्या. सर्जानं आणि ब्रह्माने एक बिनजोड केली, ब्रह्मानं आणि वाटेगावचा एक बाजा आदतचं वासरू होतं त्याने एक बिनजोड केली आणि रायबानं आणि सर्जानं एक बिनजोड केली. अशा टोटल. चला आता जाऊया घरी.